Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मुद्द्याचं बोला, सोलापूरची एकी बिघडवण्याचा प्रयत्न करू नका, प्रणिती शिंदेंचा भाजपवर निशाणा. भाजप जनतेला मूळ मुद्द्यापासून भरकटवत आहे. रेटून खोटे बोलणे ही भाजपची परंपरा आहे. त्यांच्याकडे निवडणुकीला मुद्दा नाही. त्यांनी मागील दहा वर्षात काही केलेले नाही. त्यामुळे ते धर्माधर्मात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. आमच्या सोलापूरची एकी बिघडवण्याचा प्रयत्न करत आहेत, असा आरोप सोलापूर लोकसभा महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केला. मुद्द्याचे बोला ओ या मोहिमेअंतर्गत अशोक चौकमधील बोल्ली मंगल कार्यालयात विडी कामगारांच्या प्रश्नासाठी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी प्रणिती बोलत होत्या. याप्रसंगी सोलापूर शहरातील मोठ्या प्रमाणात बीडी कामगार महिला उपस्थित होत्या.
आपण मुद्द्याचं बोला बघा, विडी कामगार प्रश्न विचारतायत, महिला प्रश्न विचारतायत भाजपला की अजूनही आज आज अठराच वर्ष राहिले निवडणुकीसाठी आणि अजूनही ते मुद्द्याचं बोलत नाही. म्हणून आज बीडी कामगारांच्या माध्यमातून, महिलांच्या माध्यमातून त्यांना काही प्रश्न विचारण्यात आहेत, रस्त्याचे असतील, उद्योगाचे असतील, पाण्याचे असतील. मागच्या दहा वर्षात तुम्ही नेमकं काय केलं त्याच्यावर तुम्ही बोललं पाहिजे. जनतेला तुम्हाला तुमचा उमेदवार बदलावा लागेल. तुम्हीच त्यांना निषेध असण्याची पावती देताय. आणि आज तुम्ही बघताय की भाजपचे उमेदवार असतील, भारतीय जनता पक्ष व्हॉट्सअपच्या माध्यमातून असेल, त्यांच्या भाषणाच्या माध्यमातून असेल, फक्त जात पात धर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. आमच्या सोलापूरची जी एकी आहे ती बिघडवण्याचा प्रयत्न करतात. व्हॉट्सअपवर पोस्ट फुलवतात आणि आमचं सोलापूर अखंड आणि एक आहे. आम्ही कामाचं बोलतो. तुम्ही आम्हाला सांगा तुम्ही मागच्या दहा वर्षात काय केलं, पण त्याच्याबद्दल अजूनही उमेदवार बोलत नाही. आणि म्हणून आज मुद्द्याचं बोलावं हे सगळे युवक आणि महिला बीजेपीच्या उमेदवारांना विचारतायत.